अक्कलकुवा तालुक्यात शिवसेनेचा शक्ती प्रदर्शन. वेली जिल्हा परिषद गटातील काँग्रेस भाजप कार्यकर्त्यांचा आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास. अक्कलकुवा प्रतिनिधी. तालुक्यातील वेली जिल्हा परिषद गटा अंतर्गत येणाऱ्या वेली, बोखाडी, सल्लीबार, उर्मिलामाळ, डाब, वालंबा या गावांतील काँग्रेस व भाजप पक्षाचे शेकडो कार्यकर्ते आज शिवसेना शिंदे गट मध्ये जाहीर प्रवेश करून तालुक्यातील राजकीय समीकरणात मोठे बदल घडवून आणले आहेत. या कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय व दमदार आमदार श्री आमश्यादादा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत प्रवेश केला. या पक्ष प्रवेश सोहळ्यात वेलीचे माजी सरपंच गुमानसिंग तडवी, माजी ग्रामपंचायत सदस्य कालुसिंग वळवी, सुरेश वळवी, डॉक्टर महेंद्र वळवी, बोखाडीचे जगदीश तडवी, फुलसिंग तडवी, शिलदार तडवी, मांग्या तडवी, सल्लीबारचे माजी ग्रामपंचायत सदस्य भरत विजा वळवी, गोविंद वळवी, भीमसिंग वळवी, डाब व वालंबा येथील वनसिंग होमा पाडवी, डाब येथील दिवल्या जालमा राऊत, बोंडा झेबऱ्या पाडवी, बाजा विश्वा पाडवी, भीमसिंग सया पाडवी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी एकाच वेळी शिवसेनेत प्रवेश केला. आमदार श्री आमश्यादादा पाडवी यांनी स्वतः उपस्थित राहून कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले. या प्रसंगी शिवसेना नेते विजयसिंग पराडके, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, तालुका उपप्रमुख व माजी पंचायत समिती सदस्य भरत पाडवी, तालुका उपसंघटक आनंद वसावे, धीरसिंग दादा पाडवी, चिवलुतारचे सरपंच दिनेश वसावे, सोन्या दादा वसावे, सल्लीबारचे माजी सरपंच गोण्या दादा वळवी, संदीप वळवी, वेली, चंद्रसिंग वळवी, बेडाकुंड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान आमदार आमश्या दादा पाडवी म्हणाले, शिवसेना पक्ष जनतेच्या, आदिवासी बांधवांच्या विकासासाठी सातत्याने कार्यरत आहे. मतदारसंघातील सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेला साथ द्या. आपण सर्व मिळून जनतेने आपल्यावर ठेवलेला विश्वास सार्थ ठरवू. जिल्ह्यात शिवसेनेची युती करणार नाही असे सांगणाऱ्या हिनाताई व विजयकुमार गावित यांचा सुद्धा खरपून समाचार घेतला. पाहत रहा Lokseva News चोवीस तास, सामान्य जनतेचा आवाज.
खुजली पोराली आहे ना, आमू युती ना कहणार आहे ती आम्ही संपावीन सोडी देऊ. आम्ही युती धोरण जरूर पाडू. जे पक्षा एकनाथराव शिंदे साहेब आखे तुम्ही स्वतः निर्णय करायचे नाही. आम्हा पक्षाचो नेतो जो आपण आहे आदेश दी त्याला आमू पालन करणार. पण हिना जिल्हा मेल्या जे खुजली आहे आमू युती ना करणारा ती आम्ही खुजली काढी सोडी देऊ आपण. आणि आमू पहिला आमू पोरे पोरे आखे हमारी डायाने.